नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण इयत्ता नववीच्या इतिहासाच्या पुस्तकातला एक खूप महत्त्वाचा धडा पाहणार आहोत. धडा सहावा, महिला व अन्य दुर्बल घटकांचे सक्षमीकरण.
हो, आणि हा धडा केवळ परीक्षेसाठी नाहीये. म्हणजे स्वातंत्र्यानंतर आपला देश कसा बदलला, स्त्रियांनी आणि इतर घटकांनी आपले हक्क कसे मिळवले, हे समजून घेण्यासाठी खूप महत्वाचं आहे.
अगदी. चला तर मग या प्रवासाची सुरुवात करूया. सुरुवात करूया 1972च्या एका खूप वेगळ्या आंदोलनाने, लाटणे मोर्चा.
हो, पुस्तकात लिहिलंय की ऐन दिवाळीत तेल, तूप, साखर यांसारख्या वस्तूंची टंचाई निर्माण झाली, महागाई वाढली आणि मग समाजवादी नेत्या मृणाल गोरे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतल्या महिलांनी अक्षरशः हातात लाटणी घेऊन मोर्चा काढला.
आणि यातली विशेष गोष्ट म्हणजे हे आंदोलन यशस्वी झालं. त्याने समाजाला एका स्त्री शक्तीची जाणीव करून दिली.
म्हणजे घरात काम करणारी स्त्री रस्त्यावर उतरू शकते. हो, आणि किती संघटितपणे उतरू शकते याचं हे एक उत्तम उदाहरण होतं. म्हणजे घरातल्या बजेटचा प्रश्न थेट रस्त्यावर आला.
आणि ही शक्ती फक्त शहरांपुरती नव्हती, बरोबर?
अजिबात नाही. पुढच्याच वर्षी 1973मध्ये हिमालयाच्या पायथ्याशी चिपको आंदोलन झालं.
हो, झाडांना वाचवण्यासाठी, व्यापारी उद्देशांसाठी होणारी जंगलतोड थांबवायला चंडीप्रसाद भट्ट आणि सुंदरलाल बहुगुणा यांनी हे आंदोलन सुरू केलं.
पण त्याची खरी ताकद होत्या तिथल्या महिला.
त्यांनी झाडांना मिठी मारून त्यांना वाचवलं. गौरादेवी, सुदेशादेवी यांसारख्या कार्यकर्त्यांनी खूप जागृती केली.
या आंदोलनाचं महत्त्व असं आहे की यात महिलांचा सहभाग खूप म्हणजे खूप मोठा होता.
का?
कारण तिथली शेती अर्थव्यवस्था पूर्णपणे महिलांवर अवलंबून होती. जंगल वाचवणं हा त्यांच्यासाठी जीवनमरणाचा प्रश्न होता, केवळ पर्यावरणाचा नाही.
अच्छा, म्हणजे त्यांच्या जगण्याचाच तो आधार होता.
अगदी. आणि यातूनच स्त्री शक्तीचा एक विधायक आविष्कार जगासमोर आला.
यासोबतच पुस्तकात विनोबा भावेंच्या भूदान चळवळीचाही उल्लेख आहे.
हो, त्यातही स्त्री कार्यकर्त्यांनी भूदानाचा विचार देशभर पोहोचवला. आणि तेलंगणामधल्या शेतकऱ्यांच्या मुक्तीलढ्यात तर स्त्रियांच्या सहभागामुळे तिथली वेठबिगारीची प्रथा संपली.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी स्त्रिया आघाडीवर होत्या.
होत्याच.
आता येऊया आंध्र प्रदेशातल्या 1992च्या एका मोठ्या चळवळीकडे, मद्यपान विरोधी आंदोलन.
ही एक खूप रंजक गोष्ट आहे.
हो, सरकारी धोरणामुळे गावोगावी अरक म्हणजे स्थानिक दारूची दुकानं उघडली होती आणि गरीब कष्टकरी जनता व्यसनाच्या आहारी गेली होती.
आणि या आंदोलनाला चालना मिळाली एका साक्षरता कार्यक्रमातून.
हो, सीतामा कथा, म्हणजे सीतेची गोष्ट.
बरोबर. गावात दारूमुळे काय दुष्परिणाम होतात आणि त्यावर सीतेने कसा मार्ग काढला हे त्या कथेत होतं.
आणि या गोष्टीने महिलांच्या मनात एक विचारांची ठिणगी टाकली.
आणि मग एक दुर्दैवी घटना घडली.
हो, नेल्लोर जिल्ह्यातल्या दुबागुंटा गावात.
दारूच्या नशेत तीन तरुण तळ्यात बुडून मरण पावले आणि त्यानंतर तिथल्या महिलांनी एकत्र येऊन दारूचं दुकानच बंद पाडलं.
आणि ही चळवळ मग राज्यभर पसरली, इतकी की सरकारला दारू विक्रीविरोधात कडक धोरण स्वीकारावं लागलं.
आता आपण रस्त्यावरच्या आंदोलनांकडून थोडं संस्थात्मक आणि कायदेशीर प्रयत्नांकडे वळूया.
हो, कारण तोही एक महत्वाचा टप्पा आहे.
संयुक्त राष्ट्रांनी 1975 हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून घोषित केलं. त्याची त्रिसूत्री होती शांतता, विकास आणि स्त्री पुरुष समानता.
आणि त्याच वर्षी भारत सरकारने डॉक्टर फुलरेणू गुहा यांच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाची स्थापना केली.
हा आयोग का महत्वाचा होता?
कारण काय आहे ना, तोपर्यंत महिलांच्या समस्यांबद्दल बोललं जायचं, पण त्याचा कोणताही अधिकृत देशव्यापी अभ्यास नव्हता. या आयोगाने पहिल्यांदा महिलांचा सामाजिक दर्जा, शिक्षण, नोकरीतल्या अडचणी, वेतन, स्त्री पुरुष प्रमाण या सगळ्या मुद्द्यांचा सखोल अभ्यास केला.
अच्छा, म्हणजे समस्येचं निदान झालं एक प्रकारे.
अगदी. आणि यानंतरच देशभरात अनेक स्त्री मुक्ती संघटना उभ्या राहिल्या. स्त्री मुक्ती संघर्ष समिती, नारी समता मंच, महिला दक्षता समिती.
हो, आणि ज्योती म्हापसेकर यांचं मुलगी झाली हो हे पथनाट्य किंवा विद्या बाळ यांचं मिळून साऱ्या जणी हे नियतकालिक यांनी हे विचार घराघरात पोचवले.
बरोबर.
आता काही महत्वाच्या कायद्यांवर बोलूया.
हो, कारण बदलासाठी ते आवश्यकच होतं.
1952च्या कायद्यानुसार हिंदू स्त्रियांना पोटगीचा आणि वडिलांच्या संपत्तीत वाटा मिळण्याचा अधिकार मिळाला.
आणि पुरुषांप्रमाणे घटस्फोटाचाही हक्क मिळाला, जो त्याकाळी खूप मोठा बदल होता.
त्यानंतर आला 1961चा हुंडा प्रतिबंधक कायदा. हुंडा घेणं हा फौजदारी गुन्हा ठरवण्यात आला.
पण कायदा आला तरी हुंडाबळी थांबले नाहीत. म्हणजे 1993ची आकडेवारी सांगते की 5377 स्त्रिया हुंडाबळी ठरल्या होत्या.
अरे बापरे!
हो, म्हणूनच 1984मध्ये या कायद्यात सुधारणा करून तो अधिक कडक करावा लागला.
याच काळात प्रसूती सुविधा अधिनियम 1961 पण आला.
हो, ज्यामुळे महिलांना बाळंतपणासाठी रजा मिळण्याचा हक्क मिळाला.
आणि कौटुंबिक न्यायालय कायदा 1984.
हा कायदा खूप महत्वाचा आहे, कारण कौटुंबिक वाद सामंजस्याने, वकिलांऐवजी समुपदेशकांच्या मदतीने सोडवण्यासाठी ही न्यायालये स्थापन झाली.
यातलाच एक महत्वाचा खटला म्हणजे 1985चा शहाबानो खटला.
हो, हा खटला खूप गाजला. सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की घटस्फोटित मुस्लिम महिलेला पोटगी मिळवण्याचा अधिकार आहे.
पण
पण धार्मिक संघटनांच्या दबावामुळे संसदेने मुस्लिम वुमेन ॲक्ट संमत केला आणि न्यायालयाचा निर्णय काही अंशी बदलला.
यातून दिसतं की हा लढा किती गुंतागुंतीचा होता.
नक्कीच.
असाच एक धक्का देणारा कायदा होता सती प्रतिबंधक कायदा.
हो, 1987च्या रूपकुवर सती प्रकरणानंतर, म्हणजे 20व्या शतकात सतीची घटना घडणं हेच धक्कादायक होतं.
हो, आणि मग 1988 मध्ये अत्यंत कडक तरतुदी असलेला सती प्रतिबंधक कायदा बनवण्यात आला.
आता आपण महिला सक्षमीकरणातल्या एका महिलाच्या दगडाकडे येऊया. 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती.
हो, याने तर चित्रच बदललं.
यामुळे ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी एक तृतीयांश जागा राखीव ठेवण्यात आल्या.
आणि आता तर महाराष्ट्रासह अनेक राज्यांत हे प्रमाण 50% आहे.
या निर्णयाने काय झालं?
यामुळे महिलांना राजकारभारात थेट सहभागी होण्याची संधी मिळाली. म्हणजे ज्याला आपण खरं सक्षमीकरण म्हणतो, त्याची ही सुरुवात होती.
पण हे एवढं सोपं होतं का? सरपंच पतीसारखी संकल्पना आपण ऐकतो.
नाही, आव्हानं होतीच. पण तरीही या आरक्षणामुळे स्त्रिया घराबाहेर पडल्या, त्यांना प्रशासनाचा अनुभव मिळाला. हा बदल खूप मोठा आहे.
आता धड्यातल्या दुसऱ्या भागाकडे वळूया, इतर दुर्बल घटकांचे सक्षमीकरण.
हो, कारण हा लढा केवळ महिलांपुरता मर्यादित नव्हता.
आधी अनुसूचित जाती, संविधानाच्या 17व्या कलमानुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आली.
पण केवळ कायदा करून मानसिकता बदलत नाही. त्यामुळे त्यांच्या विकासासाठी शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये प्रतिनिधित्व देण्यात आलं. आरक्षण लागू झालं.
तसंच अनुसूचित जमातींसाठी, ते दुर्गम भागात राहिल्याने विकासापासून वंचित होते.
हो, म्हणून त्यांनाही कायदेमंडळ, शिक्षण आणि सरकारी सेवांमध्ये प्रतिनिधित्व मिळालं.
आणि एक महत्वाचा गट म्हणजे भटक्या व विमुक्त जाती जमाती.
हो, यांच्यावर तर खूप मोठा अन्याय झाला होता. ब्रिटिशांनी 1871च्या कायद्यानुसार काही जमातींवर गुन्हेगारी जमाती असा शिक्का मारला होता.
म्हणजे जन्मतःच गुन्हेगार.
अगदी. स्वातंत्र्यानंतर हा अन्यायकारक कायदा रद्द झाला आणि त्यांना विमुक्त जमाती म्हणून ओळख मिळाली. पण तो शिक्का पुसायला खूप वेळ लागला.
आणि शेवटी अल्पसंख्याक.
हो, धार्मिक किंवा भाषिकदृष्ट्या संख्येने कमी असलेल्या गटांना आपली भाषा, संस्कृती, परंपरा जपण्याचा हक्क संविधानाने दिला.
आणि त्यासाठी ते स्वतंत्र शिक्षण संस्थाही स्थापन करू शकतात.
बरोबर.
तर या सगळ्या चर्चेतून काय लक्षात येतं?
एक गोष्ट स्पष्ट आहे. स्वातंत्र्यानंतरच्या काळात महिलांनी आणि इतर दुर्बल घटकांनी फक्त संघर्ष केला नाही, तर
तर आपल्या संघटित शक्तीने समाजात आणि कायद्यात मोठे बदल घडवून आणले.
अगदी बरोबर. रस्त्यावरच्या आंदोलनांपासून ते संविधानाने दिलेल्या अधिकारांपर्यंत हा एक खूप मोठा प्रवास आहे.
आणि आव्हानं आजही आहेतच.
हो, आव्हानं आहेत, पण समानता आणि न्यायाचा पाया या संघर्षातूनच रचला गेला आहे, हे महत्वाचं.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार.
या पाठ्यपुस्तकात सुचेता कृपलानी, जयललिता, मायावती, ममता बॅनर्जी अशा अनेक महिला मुख्यमंत्र्यांची नावं आहेत.
हो, हे खूप मोठं यश आहे.
यातून दिसतं की महिला सर्वोच्च राजकीय पदांपर्यंत पोचल्या. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की सर्वोच्च पातळीवर मिळालेल्या या नेतृत्वाचा प्रभाव गाव पातळीवर 50% आरक्षण मिळून राजकारणात आलेल्या सामान्य महिलेच्या सक्षमीकरणावर कितपत झाला असेल?
खूप चांगला प्रश्न आहे.
सर्वोच्च नेतृत्व आणि तळागाळातील सक्षमीकरण यांचा काही थेट संबंध असतो का, की दोन्ही लढाया वेगवेगळ्या आहेत? नक्की विचार करा.